श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. यावर्षी पौष पौर्णिमा गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी आहे. तर याच दिवशी गुरुपुष्पामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्प नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्प योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो. या योगात खरेदी, व्यवसाय हे सर्व सुरुवात करणे खूपच शुभदायक मानलं जातं. तर या दिवशी केलेल्या गोष्टीमध्ये निरंतर वाढ होते. गुरुवारी 25 जानेवारीला सकाळी 8:16 गुरुपुष्पामृत योग तयार होत आहे. कॅलेंडरनुसार पौर्णिमा 24 जानेवारी 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होत असून ती पौर्णिमेची समाप्ती ही 25 जानेवारी 2024 रोजी रात्री 11:23 होणार आहे. तर पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्पामृत योगाव्यतिरिक्तच रवी योग, अमृत सिद्धी योग आणि प्रीती योग हे सुद्धा योग तयार होत आहेत. जेव्हा चंद्र पुष्प नक्षत्रात असतो आणि त्या दिवशी गुरुवार असतो तेव्हा गुरुपुष्पामृत योग तयार होतो आणि गुरुपुष्पामृत योग हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. हा सर्वात शुभ योग आहे, यामुळे याला अमृत योग असे सुद्धा नाव आहे. गुरुपुष्प नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हणतात. या दिवशी कोणतेही काम केलं तर त्यामध्ये प्रत्येकाला यश प्राप्त होतं. यंदा नवीन वर्षातील पहिला गुरुपुष्पामृत योग गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी तयार होत आहे आणि योगायोगाने या दिवशी पौष पौर्णिमा किंवा याला शाकंभरी पौर्णिमाही म्हटलं जातं. तर ही पौर्णिमा आणि गुरुपुष्पामृत योग एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्पामृत योगावरती आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात, कोणत्या वस्तू खरेदी करणं या दिवशी कटाक्षाने टाळावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आणि ज्या लोकांना मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांनी अगदी 5 ते 10 रुपयाची कोणती वस्तू खरेदी करावी हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर या वस्तू तुम्ही या शुभ योगावरती खरेदी केल्या तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहील, आपल्या घराची कायम भरभराट होईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. 2024 सालचे हे पहिले पुष्प नक्षत्र खूप खास आहे, कारण ते गुरुवारी येत आहे आणि त्यामुळे गुरुपुष्पामृत योग जुळून आलेला आहे. हा योग गुरुवारी सकाळी 8:15 सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 समाप्त होईल. म्हणजेच खरेदीसाठी आणि चांगल्या कामासाठी 24 तासापेक्षा सुद्धा जास्त वेळ आपल्याला या दिवशी मिळणार आहे.
तर या गुरुपुष्पामृत योगाचे महत्त्व सांगायचं झालं तर पुष्प नक्षत्रात सुरू झालेली सर्व कामं पूर्ण, सर्वांगीण आणि निश्चितच फलदायी ठरतात. त्यामुळे या दिवशी तुम्हाला कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल, कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. पुष्प नक्षत्रावर गुरु आणि शनी यांचे अधिपत्य असते, त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते. या नक्षत्रात जमीन, जागा, इमारती, रत्ने, सोने, चांदी हे सर्व तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता आणि ते खरेदी करणं फायदेशीर सुद्धा आहे. या नक्षत्रात जमीन, जागा, इमारती, रत्ने, सोनं, चांदी हे सर्व खरेदी करणं फायदेशीर आहे. अशा मोठ्या गोष्टी किंवा अशी काही मोठी गुंतवणूक करणं किंवा सोने, चांदी अशा मौल्यवान गोष्टी तुम्ही इतर दिवशी न खरेदी करता अशा शुभ योगावरती खरेदी केल्या तर तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल, कारण या योगावर केलेली सर्व कामं यशस्वी होतात, ते सर्व अक्षय टिकून राहतं. आणि आपल्या हिंदू धर्मात असे अनेक सणवार आहेत की त्या मुहूर्तावर आपण जर चांगल्या गोष्टींची खरेदी केली तर ते आपल्याकडे अक्षय टिकून राहतं, त्यात कायम वाढ होत जाते. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रात असं सांगितलं जातं की अशा शुभ दिवशी आपण आपला धनसंचय वाढवला पाहिजे. म्हणजे काय तर आपल्याकडे जे काही धनधान्य संपत्ती असेल त्यामध्ये थोडी का होईना भर घातली पाहिजे, जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. कारण या योगावरती आपण काही चांगली खरेदी केली तर त्या वस्तू आपल्याकडे बराच काळ टिकून राहतात, उलट त्यांच्यामध्ये वाढ होत जाते. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायचं असेल किंवा देवघरामध्ये लक्ष्मीकारक काही वस्तू घ्यायच्या असतील तर ते इतर दिवशी न घेता अशा योगावरती घेतल्या तर त्याचे शुभफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहते, त्यामध्ये वाढ होत जाते. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात गुरुपुष्प योगावर सोने, चांदी यासारख्या धातूंची खरेदी करणं, त्याचबरोबरच मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे, तसेच नवीन वाहनं, घर, फ्लॅट, दुकान, कपडे, भांडी, वही खातं अशा गोष्टी खरेदी करणं शुभ मानलं गेलं आहे. त्यातल्या त्यात सोने, चांदी, पितळेच्या वस्तू, सोन्याचे दागिने अशा वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्यामुळे तुमचे भाग्यही वाढते, कारण सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे आणि या पुष्प नक्षत्राचे देवता बृहस्पती आहेत. त्यामुळे ज्यांची ऐपत असेल, त्यांना ज्यांना सोनं या दिवशी घेणं शक्य असेल त्यांनी नक्कीच या दिवशी कमीत कमी 1 ग्राम का होईना सोन्याची खरेदी नक्कीच करावी. या दिवशी खरेदी केलेले सोने कधीही चोरीला जात नाही, कधीही वाया जात नाही, उलट त्याचा आपल्याला फायदाच होतो. म्हणजेच जर सोनं खरेदी केलं तर सोन्याला सोनं लागतं आणि ते दिवसेंदिवस तसंच वाढत जातं, म्हणजे त्यात उत्तरोत्तर वाढ होत जाते. त्यामुळे या दिवशी सोन्याची खरेदी सगळ्यात जास्त मौल्यवान आहे.
त्यामुळे या दिवशी सोन्याची खरेदी करणे सगळ्यात जास्त मौल्यवान आहे. पण आता सोन्याचे वाढते भाव पाहता सर्वसामान्य माणसाला तरी सोन्याची वस्तू किंवा सोनं घेणं परवडत नाही, तर त्यांनी काय करावं? ज्यांना सोनं घेणं शक्य नाही तर त्यांनी चांदीच्या वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. चांदीच्या सुद्धा कोणतीही वस्तू तुम्ही या दिवशी घेऊ शकता, कारण यावर्षी योगायोग पौर्णिमा आहे. गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी पौर्णिमा आहे आणि चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. त्यामुळे या दिवशी चांदी जरी खरेदी केली तर ते सुद्धा खूप मौल्यवान असणार आहे. किंवा तुम्ही चांदीची गणपतीची मूर्ती, चांदीची लक्ष्मी माताची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, चांदीची पावले, चांदीचा शिक्का, निरंजन या सर्व लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्यासुद्धा तुम्ही चांदीच्या या दिवशी खरेदी करू शकता आणि बऱ्याच जणांना त्या परवडण्यासारख्या सुद्धा आहेत. त्यामुळे यापैकी जरी तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही चांदीची वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. किंवा ज्यांना काही खरेदी करायचं असेल त्यांनी ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल, वाहन, जागा, जमीन या सर्व गोष्टीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आणि या सर्व गोष्टी बऱ्याच महागड्या आहेत, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला तरी या सर्व वस्तू खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही यापैकी ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच खरेदी करू शकता आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या दिवशी हळद खरेदी करू शकता. या योगात हळद खरेदी करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. 10 रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. आता बऱ्याच जणांकडे साठवणीची हळद असते किंवा सगळ्यांच्याच मसाल्याच्या डब्यामध्ये हळद असतेच, पण या दिवशी तुम्ही अगदी 5 किंवा 10 रुपयाची का होईना हळद नक्कीच खरेदी करा, कारण गुरुवारसाठी पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. अनेक जण गुरुवारच्या दिवशी बरेच उपाय करत असतात, जसे की उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करत असतो. हळदीचे लेपन सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच करायचं आहे, कारण गुरुपुष्पयोग आहे आणि पौर्णिमा सुद्धा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार आहे आणि हळद भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा सर्वात जास्त प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करायला विसरायचं नाही. तर या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन केलं तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहील, लक्ष्मी टिकून राहील. आणि गुरुवारसाठी पिवळा रंगसुद्धा शुभ आहे. गुरुपुष्पामृत योगावरती तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तूसुद्धा खरेदी करू शकता. त्यातल्या त्यात सगळ्यात स्वस्तात मस्त म्हणजे हळद खरेदी करणं जास्त शुभदायक ठरू शकतं. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजेच अख्खे धने असतात आपल्याकडे, तर ते अख्खे धनेसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. धनेसुद्धा लक्ष्मीकारक आहेत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, कारण आपण दिवाळीमध्ये सुद्धा बघा जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तर त्यावेळेस त्या दिवशी आपण सगळ्यात जास्त महत्त्व अख्ख्या धन्याला दिलं जातं आणि या दिवशी आपण आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये अख्ख्या धन्याचे सुद्धा पूजन करतो, अख्खे धने पूजनामध्ये ठेवत असतो आणि त्या धन्याची पूजा करत असतो. म्हणजेच आपल्याकडे जे काही धनधान्य आहे ते समजून आपण त्या दिवशी धन्याची पूजा करत असतो. त्यामुळे मसाल्याच्या डब्यात किंवा तुमच्या साठवणीच्या डब्यात जरी धने असतील तरी तुम्ही या दिवशी अगदी 10 रुपयाचे 5 रुपयाचे का होईना धने नक्कीच खरेदी करा. तर यामुळे सुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये टिकून राहते. तर यानंतरची तिसरी वस्तू अशी आहे ते म्हणजे चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. या दिवशी चण्याची डाळसुद्धा खरेदी करणं जास्त शुभ मानलं गेलं आहे, कारण ग्रहाची पूजा करताना चण्याची डाळ वापरली जाते. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि हरभऱ्याची डाळ या दिवशी अर्पण करा. त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपले जीवन धन, संपत्ती, सुख आणि समृद्धीने भरून जाईल. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे धार्मिक पुस्तके. म्हणजेच या दिवशी तुम्हाला कोणतेही देवाधर्माचं पुस्तक, नित्यसेवेचं, स्वामी सेवेचं, दुर्गा सप्तशती पाठ असे एखादंही पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर या शुभ योगावरती ते नक्कीच खरेदी करा. याचा आपल्याला लाभ होऊ शकतो, कारण गुरुपुष्प योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे पौष पौर्णिमेला तुम्ही गीता, रामचरितमानस किंवा धार्मिक ग्रंथ देखील खरेदी करू शकता. तर या दिवशी तुम्हाला यापैकी काहीच खरेदी करायचं नसेल तर या दिवशी योगायोगानं पौष पौर्णिमा आहे, तर पौष पौर्णिमेच्या रात्री तुम्ही चंद्रदेवाची पूजा अवश्य करावी. पौर्णिमेच्या दिवशी रात्री दुधामध्ये पांढरे फूल, अक्षदा टाकून चंद्रदेवाला अर्घ द्यावे आणि त्यानंतर तुम्ही अर्घ देताना ओम सोम सोमाय नमः या चंद्रबीज मंत्राचा जप करावा. तर त्यामुळे सुद्धा चंद्रदेवाची कृपा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या कुंडलीतील चंद्रदोष सुद्धा दूर होईल. आणि ज्यांना या दिवशी काहीच करणं शक्य होत नसेल त्यांनी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची, देवीची सेवा करावी, मंत्राचा जप करावा, कारण गुरुपुष्प आणि मंत्रसाधना केली तर ती फलदायी होते, सिद्ध होते. त्याचबरोबर या योगावर केलेली गुरुची सेवा, गुरुभक्तीचे फळ अमाप आहे. म्हणून या दिवशी गुरुमंत्र, गुरूंचे नामस्मरण व पारायण केल्यास ते भक्तांना अत्यंत लाभदायी ठरते. जर तुम्ही तुमच्या गुरूंकडून गुरुमंत्र घेतला असेल तर गुरुमंत्राचे सुद्धा नामस्मरण करा. तर तसेच या दिवशी तुम्ही गुरुपुष्पयोग आणि पौर्णिमा एकत्र असल्यामुळे महालक्ष्मी उपासनेसाठी हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एखादा महालक्ष्मीचा, लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता, दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, श्रीसुक्तमचं पठण करू शकता, तसेच कनकधारा स्तोत्र अशा गोष्टीचं पठण किंवा श्रवण केलं तर लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला पैशाची कधीही कमतरता भासत नाही.
तसेच या दिवशी लक्ष्मी मातेची सर्वात आवडती सेवा म्हणजेच कुंकुमार्चन. हे तुम्ही केलं तर आपल्याला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. पण या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे किंवा तुम्हाला अजून लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे असतील तर या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि जर तेही आपल्याला या दिवशी जमणार नसेल तर यापैकी तुम्ही काही नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण या दिवसापासून तुम्ही नक्कीच एक निश्चय करू शकता. तर या दिवसापासून चांगली नीतिमत्ता ठेवून चांगले राहण्याचं, चांगलं वागण्याचा, निर्व्यसनी राहण्याचा निश्चय करून आपलं जीवन आनंदी जगण्याचा निश्चय करून आपणच आपल्या जीवनाचे सोने बनवू शकतो. आणि खरं तर यासारखी दुसरी मौल्यवान गोष्टही नाही. तसेच अशा काही गोष्टी आहेत की या दिवशी आपण त्या कळत न कळत खरेदी करत असतो, पण याचे आपल्याला अशुभ परिणामसुद्धा मिळू शकतात. तर या दिवशी तुम्ही सुई धागा यासारख्या वस्तू खरेदी करणं कटाक्षाने टाळावं. त्याचबरोबर सेकंड हँड तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी करत असाल त्या वस्तू खरेदी करू नये. तसेच या दिवशी काळे वस्त्र, चामडीच्या वस्तू शक्यतो या दिवशी खरेदी करणं टाळावं आणि जास्तीत जास्त चांगल्या आणि लक्ष्मीकारक वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तसेच तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून अशा काही चुकासुद्धा पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायच्या नाहीत, म्हणजे कळत न कळत अशा काही चुकासुद्धा होतात. तर पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा तर हे सर्व तामसिक अन्नाचे सेवन करू नये, तर त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूला प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाहीत. पौर्णिमेच्या रात्री जेवणात दही खाऊ नका. कुठल्याही रात्री तुम्ही जेवणामध्ये दही खाऊ नका, त्यामुळे धनहानी होऊ शकते, धनहानी होण्याची शक्यता असते. त्यासोबतच आरोग्याच्या संबंधित अनेक समस्यासुद्धा निर्माण होतात. तसेच तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी जर आपल्या आईवडिलांशी किंवा घरातल्या ज्येष्ठ मंडळींशी तुम्ही वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर तुमच्यावरती चंद्रदोष निर्माण होईल. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते, आपल्याला त्याचा उपभोग घेता येत नाही. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव हा जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. तर अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्र ही पौर्णिमेची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची नक्कीच काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडते. तर त्यामुळे तुम्ही जे जे काही मी सांगितलं तर ते शक्यतो कटाक्षाने टाळायचं आहे. तर या चुका चुकूनही करायच्या नाहीत.
तर आणि ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला नक्कीच या दिवशी खरेदी करायच्या आहेत. काही शक्य नाही झालं तरीसुद्धा तुम्ही चांगलं वागण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.